तारीख होती 17 ऑगस्ट 2023. लांबलचक दाढी आणि पांढरा सदरा परिधान केलेला एक सामाजिक कार्यकर्ता परळी वैजनाथाला अभिषेक करून 700 गाड्यांच्या ताफ्यासह शक्ती प्रदर्शन करत बीडला निघाला. त्यानंतर भल्या मोठ्या सभेत त्यानं शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि धनंजय मुंडेंना परळीच्या राजकारणात चेकमेट करण्यासाठी पवार साहेबांनी आपला हुकमी एक्का बाहेर काढला असा प्रचार साहेबांच्या राष्ट्रवादीनं सर्वदूर पसरवला. पण आज हाच कार्यकर्ता एका सरपंचाच्या खुनाच्या गुन्ह्यात फरार आहे. बीड पोलिसांकडून त्याचा कसून शोध सुरू आहे. सामाजिक कार्यकर्ता ते खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी असलेले हे Baban Gitte आहेत तरी कोण, पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. शशिकांत उर्फ बबन पांडुरंग गित्ते 2014च्या निवडणुकीत पंकजा मुंडे निवडून येऊन मंत्री झाल्या. कुणामुळं? माझ्यामुळं. 2019 मध्ये Dhanajay Munde निवडून येऊन मंत्री झाले. कुणामुळं? माझ्यामुळं. थोडक्यात काय तर परळीत मी ठरवलं तरच आमदार होत असतो असं छातीठोकपणे सांगणारे हेच ते Baban Gitte. पंकजा मुंडे असो की Dhanajay Munde या दोघांना निवडणूक जिंकायची असेल तर बबन गित्तेंचा पाठिंबा लागतोच लागतो असं परळीत बोललं जातं. निव्वळ गोपीनाथ मुंडेंची मुलगी म्हणून त्यांनी आधी पंकजा मुंडेंना मदत केली, पण पुढं मतभेद झाले आणि ते धनंजय मुंडेंसोबत गेले. जनक्रांती सेना या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांनी नाव कमावलं. या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी परळी पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. सेवा सहकारी सोसायटीच्या 13च्या 13 जागा निवडून आल्या. Baban Gitte यांच्या पत्नी उर्मिला गित्ते सभापती झाल्या. पुढं बायकोची सगळी कामं गित्तेच करतात असा आरोप त्यांच्यावर होऊ लागला आणि यातूनच धनंजय मुंडेंच्या गटाबरोबर त्यांचा वाद झाला. त्यांच्या पत्नीवर अविश्वास ठराव आणला गेला आणि इथंच Dhanajay Munde आणि Baban Gitte यांच्यात ठिणगी पडली. जमावबंदी असतानाही गर्दी जमवल्याच्या आरोपाखाली त्यांना ताब्यात घेण्यात आलं. पुढं काही काळ जेलमध्येही जावं लागलं. मात्र जेलमधून बाहेर आल्यानंतर राजकारणात राहूनच विरोधकांना धडा शिकवायचा असा निर्धारच गित्ते यांनी केला. इकडे राष्ट्रवादी फुटली. धनंजय मुंडेंनी साहेबांची साथ सोडत दादांची राष्ट्रवादी स्वीकारली आणि मग हीच ती वेळ असं म्हणत गित्ते यांनी साहेबांच्या राष्ट्रवादीची कास धरली.
मोठं शक्ती प्रदर्शन करत गित्ते यांचा पक्षप्रवेश झाला आणि त्यांची साहेबांच्या राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी वर्णी लागली. सर्व काही आलबेल सुरू होतं. Dhanajay Munde यांच्या विरोधात साहेब Baban Gitte यांना विधानसभा निवडणूक रिंगणात उतरवणार या चर्चेचं वारं अवघ्या परळीत वाहू लागलं. तितक्यात लोकसभा निवडणूक लागली. भाजपनं पंकजा मुंडे यांना तर साहेबांच्या राष्ट्रवादीनं बजरंग सोनवणे यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. भाऊ बहिणीच्या मदतीला धावूनही गेला. निवडणूक झाली, निकाल लागला, पण पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. आता सर्वत्र विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलं आणि तितक्यात ज्या परळीतून विधानसभेला उभं राहण्याची संधी मिळू शकली असती त्याच परळीतून Baban Gitte यांना फरार व्हावं लागलं. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या Dhanajay Munde यांचे समर्थक असलेले मरळवाडीचे सरपंच Bapurao Andhale यांची गोळी घालून हत्या करण्यात आली आणि त्यात मुख्य आरोपी म्हणून Baban Gitte यांचं नाव पुढे आलं. सरपंच Bapurao Andhale यांचा खून केल्याचा आरोप गित्ते यांच्यावर केला गेला आहे. या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. एकूणच काय तर Baban Gitte यांचा राजकीय प्रवास आता या खुनाच्या घटनेमुळे धोक्यात आलाय. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.